आता बघा, मी हा एक कागद हातात घेतलाय. आता मी या कागदाचं काय करते सांगायचं. बघा, काय केलं रे मी? गोळा केला, चुरगळला, हो की नाही? आता काय झालं याचा?
बॉल.
बॉल केला, गोळा केला, आहे की नाही? कागदाचा चुरगून बघा, असा दाबून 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 मी काय केला? गोळा तयार केला. तुम्हाला येईल करायला असा? झाला की दुसरा कागद घ्या आणखी.
श्रवण, भाषण, वाचन ह्यावर प्रभुत्व आलं की आपण लेखनाकडे वळतो आहोत. म्हणजे वाचनाच्या गोष्टीची पुस्तकं ज्यावेळेस मुलांना वाचायला येतील त्यावेळेस आपण लेखन घेणार आहोत.
फाडताना आपण कसा फाडायचा? लक्षपूर्वक फाडायचा. कागद इकडं तिकडं असा फाटणार नाही याची काळजी घ्यायची. इथं पकड.
लेखनपूर्व तयारी करण्यासाठीचे जे छोटे छोटे खेळ आहेत, छोटे छोटे उपक्रम आहेत, ते जूनपासूनच शाळेमध्ये शिक्षकांनी राबवून घ्यायचे. त्याच्यासाठी शिक्षकांच्याकडे ते टप्पे माहीत असणं, काय करायचे त्याचं नियोजन असणं हे खूप महत्त्वाचं बाब आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की ज्यावेळेस मूल लेखनपूर्व तयारीच्या टप्प्यातून जात असतं त्याच वेळेस विशिष्ट स्ट्रोकने अक्षरं काढणं याचंसुद्धा लेखनपूर्व तयारीमध्ये काम करावं लागतं. म्हणजे रांगोळीनं चित्र काढायचं असेल किंवा दिलेल्या चित्रावर बिया लावायच्या असतील किंवा हवेत अक्षर गिरवणं असेल किंवा मातीमध्ये धूळपाटीमध्ये अक्षर गिरवणं असेल, हे विशिष्ट स्ट्रोकनी मुलांचे बोट फिरवणं हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. ह्या सगळे जाणीवपूर्वक करून घ्यायचं असतं आणि तेही ताणविरहित वातावरणामध्ये काम करायचं आहे. आणि दुसरे बाब अशी आहे की ताणविरहित वातावरणात काम करत असताना मूल आनंदाने करेल आणि मुलाला वाटणार नाही की आपण हे शिकतोय. सहज खेळता खेळता हे मूल काम करेल आणि मुलांची लेखनपूर्व तयारी होईल.
बघा, आता मी हवेत काहीतरी गिरवणार आहे, काहीतरी काढणार आहे, ते तुम्ही मला बरोबर ओळखून सांगायचं. बघूया आता कोण बरोबर ओळखून सांगतंय ते. हां, करूया सुरुवात. आता मी काहीतरी काढते बघा. काय काढलं रे? झिरो. म्हणजेच काय म्हणतो आपण त्याला? गोल. छान. बघा आता. छान. ओम अगदी बरोबर ओळखतोय, सगळेच छान ओळखतायत. आता बघा, काय काढलं रे? श. बर, परत एकदा बघा. बघा नीट लक्ष देऊन.
श काढला. बघा, मी पहिला असा गोल काढला, परत वर अशी उभी रेष काढली, हा
व.
वच्या पोटामध्ये एक रेष ओढली आणि परत वर रेषा दिली.
ब. र.
बरोबर, शर्वरीनं बरोबर ओळखलं.
मुलांच्या हाताचे स्नायू एकसंघ झालेले नसतात, त्यांना हाताला व्यवस्थितरित्या वळण द्यायचं असेल तर बोटांच्या व्यवस्थितरित्या हालचाली होण्याचे जे काही छोटे छोटे टप्पे आहेत ते शाळेमध्ये पूर्ण करावे लागतात. बोट न उचलता किंवा हात न उचलता षटकोन ज्यावेळेस मूल काढायला सुरुवात करतं त्यावेळेस असं आपण समजायला हरकत नाही की मुलाची लेखनाची पूर्ण तयारी झालेली आहे.
पण लिहिताना व्यवस्थित काळजीपूर्वक लिहायचं, काना मात्रा उकार वेलांटी पाहून. काय करा सुरुवात मग.
ते झाड उंच असते. त्याचे खोड पांढरट असते.
हे सगळे लेखनपूर्व तयारीचे टप्पे आहेत. हे सगळे छोटे छोटे टप्पे ज्यावेळेस घेतले जातात त्यावेळेस मुलाच्या हस्ताक्षराला कोणत्याही प्रकारचं वळण लावणं अपेक्षित नसतानाही योग्य वळणामध्ये हस्ताक्षर येतं.